नमस्कार मित्रांनो, तर एका आपल्या बांधवाने <clears throat> comment केली होती की तुम्ही जे काय शेळीपालनचं शेड केले तर तुमच्या जे काही एवढ्या शेळ्या असतील तर त्यांना याच्याबद्दल वैरणीचं नियोजन पाहिजे होतं की चारा वगैरे कसा केलेला आहे. तर मित्र, मी ऑलरेडी त्याच्या रिलेटेड व्हिडिओ टाकलेले आहेत, तरी पण एकदा ह्या व्हिडिओमध्ये परत एकदा डिटेल सांगावं असं वाटलं. तर <clears throat> ह्या व्हिडिओमध्ये अनेक बांधवांना असा प्रश्न आहे की शेडची साईज वगैरे काय आहे. तर हे जर शेड बघितलं तर लांबीला जवळपास जवळपास एकशे वीस फूट आहे आणि रुंदी जर बघितली ह्या शेडची तर ही आहे नव्वद फूट. तर सफिशियंट स्पेस आहे याच्यामध्ये. आणि प्रत्येक कप्प्यामध्ये जर शेळ्यांना बघितलं <clears throat> तर त्यांना चाराही खाता येतो आणि जो काही हे आहे अंतर त्याच्यामध्ये त्यांना व्यवस्थित चालता येत आहे, म्हणजे एकदम अशी दाटीवाटी होत नाही. तर हे बंदिस्त निमबंदिस्त झाल्यासारखं झालं, म्हणजे याच्यामध्ये शेळ्या <clears throat> आरामशीर फिरू वगैरे शकतात. तसेच इकडं पण बघितलं तरी शेळ्या आरामशीर फिरू शकतात. त्यामुळे तुम्ही शेडसाठी जेवढा जागा द्याल तेवढा शेळ्यांसाठी व्यवस्थित राहते, कारण शेळ्यांची ते हालचाल वगैरे व्यवस्थित होते आणि चारा वगैरे ते व्यवस्थित खाते आणि व्यवस्थित त्यांचं परत गुणवत्ता वाढून विक्रीसाठी हे मार्केटमध्ये चांगलं डिमांड येते. दुसरा राहिला प्रश्न की चाऱ्याचा, तर <clears throat> इकडच्या साईडला तुम्हाला काही अशा मोठ्या पिशव्या भरलेल्या दिसतील. तर हा आहे भुसा किंवा शेतातील जे काही कुट्टे असते, कडबा असते ज्वारी झाल्यावर, तर तो सर्व सुका चारा आम्ही इकडे आणून ठेवतो. तसेच इकडच्या साईडलाही तुम्हाला दिसेल की तिथं आम्ही हे केलेलं आहे, म्हणजे मुरघास होता तो, तर तोही जो काही हिरवा मका आहे तर त्याचा तो <clears throat> मुरघास बनवलेला आहे. आणि मित्र, त्याच्यासोबतच आपण हे केलेलं आहे, म्हणजे वीस गुंठ्यामध्ये शेवरी लावलेली आहे. तसेच वीस गुंठ्यामध्ये एक कायमस्वरूपी हिरवा चारा असतो आणि त्याच्यासोबतच एक मेथी घास, हिरव्या टाईपचं गवत, अशा प्रकारचे <clears throat> नियोजन केलेलं आहे. म्हणजे शेळ्यांना दिवसातून एकदा सुका चारा देणं आवश्यक आहे, त्याचबरोबर हिरवाही चारा देणं आवश्यक आहे. त्याचसोबत तुमच्याकडे हरभरा किंवा हे ते ज्याचं काही भुसकट असेल, ज्याच्यातून शेळ्यांना प्रथिनं वगैरे मिळले जाते, तेही देणं गरजेचं आहे. तसेच हे जे काही बोकडं वगैरे बसलेले दिसत आहेत त्यांच्यासाठी आम्ही मका, गहू आणि थोडीशी पेंड वगैरे जे काही आहे त्याचंही हे देतो.
एक डोस. तर काही बोकडांसाठी स्पेशल ट्रीटमेंट असते, तर इतर शेळ्यांसाठी तर हे कॉमन आहे, कारण याच्यातून त्यांना व्यवस्थित पाहिजे ते बॉडीला प्रथिनं वगैरे मिळतात. नाहीतर ते कुपोषित होऊन ज्यावेळेस शेळ्या वगैरे येतात त्यावेळेस मग त्यांच्या पिल्लांना व्यवस्थित हे मिळत नाही आणि ते मग एकतर एका शेळीला एकच पिल्लू होतं किंवा दोन पिल्ले होतात किंवा समजा तीन पिल्ले झाले तर काही पिल्ले मरतुकडे होतात किंवा मरतात पण. आणि ज्यावेळेस एखादी शेळी येते आणि जर तिचं <clears throat> सर्वच पिल्ले मरतात किंवा एखादा जरी पिल्लू मेलं ना तरी तुमचा इनडायरेक्टली खूप मोठा लॉस होतो. म्हणजे ऑलरेडी त्या पिल्लाचे दहा बारा हजाराचं प्रॉफिट वरनं त्या शेळीला फुकटमध्ये सांभाळायचं आणि नेक्स्ट टाईम आणखी काय होईल हे सांगता येत नाही. त्यामुळे सुरुवातीपासूनच शेळ्यांच्या आरोग्यावर लक्ष देणं खूप गरजेचं आहे, नाहीतर ह्या गोष्टी आहेत त्या तुम्हाला म्हणजे कळणार नाहीत, तोट्यामध्ये जातात. त्यामुळे शेळ्यांना पाहिजे ते व्यवस्थित राईट टाईमला राईट देणं गरजेचं आहे. आता दुसरा प्रश्न राहिला की हे बोकडं वगैरे आहे ते कधी केव्हा कसे विकले जातात. तर ॲटलिस्ट आम्ही तीन ते चार महिने, चार महिन्याच्या खाली एकही पिल्लू विकत नाही. एका पिल्लाचं वजन जवळपास पंचवीस किलोच्या वर जात नाही तोवरही आम्ही विकत नाही. आणि साधारणतः दोन शेडमधून आम्ही चारशे साडेचारशे रुपये किलोने डिरेक्टली देतो. आणि हे जे आहेत सर्व पिल्लं ते आहेत लांब मानाचे, जे बिटल टाईपचे आहेत, तर याला डिमांड आहे मार्केटमध्ये आणि हे खूप महाग जातात. त्यामुळे ॲटलिस्ट पंचवीस किलो होईपर्यंत आम्ही विकत नाही, म्हणजे मिनिमम तेवढा क्रायटेरिया लावलेला आहे. तर व्यापारीच इथे येऊन घेऊन जातात किंवा आमच्याच तिकडे एक मोंडेमचा बाजार आहे किंवा दुसरीकडे जर तसं काय वाटलं तर घेऊन जातात. पण मोस्टली खूप सारे इकडेच येतात, घरी येतात आणि तिथूनच घेऊन जातात. त्यामुळे ॲक्च्युली इथं तुटवडा पडल्यासारखं होतं, म्हणजे इथे डिमांड आणि सप्लायचा तर कधी काही इश्यूज येत नाही. आणि इकडे सदाकदा ह्या शेळीपालनाला मार्केटमध्ये डिमांडच आहे. तर चला मित्रांनो, मी तर तुम्हाला चाऱ्याबद्दलही सांगितलं. तसंच एक गोष्ट राहिली की ज्यावेळेस पावसाळा असतो किंवा हिवाळा असतो त्यामुळे शेतामध्ये खूप काही गवत असते, तर <clears throat> त्यावेळेस आम्ही तेही यूज करतो. म्हणजे रोज एक गवताचा गाडा वगैरे शेळ्यांसाठी असतोच. तसेच आम्ही इतरही ठिकाणी लक्ष ठेवून असतो ज्यावेळेस शेतात कोणाचं हे होतं म्हणजे हरभरा वगैरे किंवा तूर मूग डाळ ज्यावेळेस होते त्यावेळेस त्याचं भुसकट असते, त्यावेळेस आम्ही देतो. आणि तुम्हाला ते खूप स्वस्तात मिळेल. एक तुम्ही दोन तीन हजार रुपये दिला तर शेतकरी काय करतात की ते शेतात जाळून टाकण्याऐवजी असंच त्यांना पैसे मिळते म्हणून देतात. तर एक दोन ट्रॅक्टरच्या ट्रॉल्या जरी भरून आणल्या तरी तुम्हाला त्याचा काही इश्यू येणार नाही आणि सर्व काही फायदेशीरच राहील. तर मित्रांनो, मी आता या व्हिडिओमध्ये चाऱ्याबद्दलही सांगितलं, थोडंसं बोकडांविषयी सांगितलं, आम्ही कधी विकतो, कसे विकतो आणि काय आहे हे नियोजन.
तर तुम्हाला हे व्हिडिओ वगैरे लाईक झाला असेल मित्र तर चॅनलला शेअर, लाईक, सबस्क्राईब करा. आणि आणि हे मी सांगतो की आम्ही शेळ्यांची काळजी वगैरे कसं घेतो किंवा त्यांचा आहार वगैरे. तर इथे एक सरकारी डॉक्टर आहे, तर ते मंथली त्या शेळ्यांसाठी खास लसीकरण सुरू असते. त्याच्यानंतर शेडची काळजी कशी घेतो, कसं क्लीन केलं जाते किंवा एक फायर ट्रीटमेंट पण ह्याच्यामध्ये केली जाते की सर्व जंतू वगैरे निघून जावेत किंवा एक बुरशीनाशक फवारणी वगैरे केली जाते किंवा ते शेडला पडदे वगैरे लावलेले आहेत किंवा ते जे काही स्ट्रक्चर आहे ते कसं केलं आहे. तर सर्व माहिती असणारे व्हिडिओ आपण इथे चॅनलवर टाकत असतो. आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त बांधवांपर्यंत पोहोचवा, कारण बऱ्याच बांधवांना इच्छा आहे की एक बिझनेस करायचा, काहीतरी करायचे, परंतु त्यांना एक राईट मार्गदर्शन मिळत नाही. तर आपण डिरेक्टली या चॅनल थ्रू हे सर्व काही करत आहोत, कारण बऱ्याच बांधवांना इथं शेडवर येणं, डिरेक्टली व्हिजिट देणं हे काही पॉसिबल होत नाही. आणि तसंही ते आम्हाला इकडे वेळ नसतो, म्हणजे तुम्ही प्रत्येकजण येणार, त्याला तेच तेच दहा गोष्टी सांगणं हे एक वैतागवाडी होऊन बसते, कारण काही जण इथे वेळ वगैरे जातो. त्यामुळे आपण हा एक असा प्लॅटफॉर्म बनवला आहे, जरी कोणतं आलं तरी आम्ही त्यांना हा यूट्यूब चॅनलचं हे सांगतो आणि त्याच्यानुसार ते हे येऊन जातात. तर चला, आपला व्हिडिओ हा जवळपास सात मिनटाचा झालेला आहे आणि I hope ह्या व्हिडिओला भरपूर असे लाईक्स वगैरे येतील आणि यूट्यूब हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवेल. तर तुमच्या काही ज्या काही शंका असतील किंवा हे असतील डाऊट्स किंवा काही विचारायचं असेल किंवा तुमच्याकडे शेड वगैरे असेल, तुम्ही काय नियोजन करताय, काय प्रॉब्लेम आले किंवा प्रॉफिट किंवा तुम्हाला ह्या शेडमध्ये काही तरतुदी वगैरे काही सांगायचं असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. आम्ही त्यावर नक्की अभिप्राय देऊ आणि तुम्हाला रिप्लाय करायचा प्रयत्न करू. तर चला, <clears throat> मी एकदा शेडचं व्यवस्थित झूम करून दाखवतो तुम्हाला डिटेलमध्ये व्यवस्थित.